अ, मी माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब, अजितदादा आणि शिंदे साहेब यांचा मनापासून आभार व्यक्त करते की एक चांगला रस्ता आणि वेळ वाचवणारा हा रस्ता आहे, अतिशय सुसज्ज असा रस्ता आहे. हा आज लोकांच्या सेवेसाठी आपण खुला करत आहात. मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात. खूप मोठा अ, लाभाचा विषय आमच्या सर्वांसाठी आहे, कारण अ, मी एक आमदार नंतर आहे, त्याच्या आधी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा अ, जुना नाशिक अ, मुंबई हायवे आपण बघत होतो तर प्रचंड खराब होता आणि अ, त्याला खूप त्रास होता, परंतु आज समृद्धी खुला झाला आणि ज्या पद्धतीचा हा बोगदा आहे, मी थोडं पुढपर्यंत गेले, सुसज्ज असा आहे. तर शेतकरी असतील, व्यापारी असतील, अ, अ, मग त्याच्यामध्ये राजकारणी असतील, कारण आम्हाला अधिवेशन अटेंड करावं लागतं, अ, ह्या सगळ्या गोष्टीसाठी सर्वसामान्य लोकांसाठी हा रस्ता आज खुला झालेला आहे. इगतपुरीचा आम्हाला अभिमान आहे. माझा मतदारसंघ ना नसला तरी माझ्या शेजारचा मतदारसंघ आहे, परंतु आमच्या जिल्ह्याचा हा हे एक सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. तर अनेक लोकांनी इथे यावं, या निसर्ग अ, चा आनंद घ्यावा. दिवस इथे माझे संपूर्ण इगतपुरीमध्ये त्र्यंबकेश्वर या भागामध्ये अ, आदिवासी बांधव राहतात, त्यांच्या संस्कृतीचा आनंद घ्यावा, एवढीच मी सगळ्यांना अ, विनंती करू शकते.